खूप दिवसापासून जी इच्छा होती आज ती पूर्ण होत आहे. आता काय इच्छा आहे, I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहे. स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलवर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसापासून जी इच्छा होती आज ती पूर्ण होत आहे. आता काय इच्छा तुम्हाला पुढे दाखवतो. आता गाडीत नाही, मी कुठेतरी निघालोय, जाम दिवसापासून जे जायचं होतं आज ते फायनली ठरलं आणि बोललो आपल्याला जाता आलंय, तर चला मग. आवरत तरी घेऊ शकतो का नाही? ते देहूला जायचं आपल्याला आपल्या मेन जागेवर, पण आता आम्ही देहूला पण आलोय तुकाराम महाराजांच्या इथं. चला सरतू तरी कसं असतं तुम्हाला येते का? जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर, चौदा टालकरी प्रवेशद्वार, श्री क्षेत्र देहूगाव. हलतंय ना, जाम गर्दी आहे. हा आता आपण आलोय महाद्वार जवळ आलोय. ऊन पण भरपूर आहे. चप्पल आता बुट करायला लागतील दिसतं का नाही? हा बघा वरती पोचलोय लाईन बा, आम लाईन आहे. पंधरा वीस मिनिटानंतर आता डायरेक्ट मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत आलो.
आतमध्ये गेल्यावर काय दाखवता नाही ना. अरे ना, पाय परत आहे राजूला, पाय परत आहे काय? मंदिरात फोटो काढणे बोलतो या बाहेरच काढू. दर्शन झालं ना, बाहेर आलं पाऊस झालाय. अवकाळीचा पाऊस आहे का काय? तो चाललाय रे, गार गार लागते पाऊस, बर्फासारखा आहे पाऊस.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय.
होतला मंदिरात चला. हे कसं कोरीव काम केलं असेल ना? चला, संत तुकाराम महाराज की जय. गोल गोल फिरून फिरून दोन तीन मंदिर झाले, समोरच आहे संत तुकाराम महाराजांचं मंदिर. भजनी मंडळ, जे घुमट आहे बघ, घुमट मस्त घुमट आहे बघ. गरुड मंदिर आपल्या गा- गावात बी होतं ना गरुड मंदिर, आपल्या गावच्या मंदिरात की पालखी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. एकनाथ नामदेव तुकाराम.
वा, हनुमान मंदिर उभा उभा हनुमानाची मूर्ती उभी आहे. राम मंदिर जे तिथं पाय पडलो त्याच्या बाजूला हे विठ्ठल रखुमाई मंदिर, त्याच्या बाजूला आहे तिकडे ते संत तुकारामाचं मंदिर, हे हनुमानाचं मंदिर. दर्शन झालं छानपैकी, बाहेर आलो ते फुलांचे हार बघितले, फुलं सगळी प्लास्टिकचे हार. चला जेव्हा जाय, सकाळपासून निघलो, जेव्हा नाही जायला.
प्रवास आठ दहा पंधरा पंधरा किलोमीटर I think आलोय देहूपासून पुढे आळंदीला. ते ट्रॅफिक पण भरपूर आहे बाबा. चला आता आळंदीला जाऊया आपण. दिसतंय एक माईक चेक माईक चेक. हे बा भरपूर माणसं आहेत तिथं समोर रविवारचे. चालतंय. आणि वातावरण पण इतकं छान आहे ना की आता अजून आम्हाला तर ऊन नाही लागत आहे, सावली पडते म्हणून मस्त वाटतंय. हे एक मस्त केलंय तो रस्ता आहे ना, पब्लिक तिथून क्रॉस करायची, त्याने आता नदीवरच पूल केला. दाखवतो तुम्हाला. आम्ही चालतो तो नदीवर बांधलेला पूल आहे. हे एक चांगला आहे, रस्त्यापासून आपण लांब राहतोय. म्हणजे रस्ता आता तिकडे आहे, आता इथंच ना श्री संत शंभर रुपये थाली जेवायची होती का का ती फुलं तो होती. बाबा आलो. हो मस्त आहे ना. तुला दर्शनाची लाईन कुठे विचारले ती बघ बोलतो वरती आहे, दिसतं का? ती लाईन तर ती बाहेरची आहे. आम्ही आता बाहेरनं दर्शन घेतो, मुख दर्शन. चला मग आपण आलो ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीला आणि मुख दर्शनाचं बोलतो. मला माहिती नव्हतं मुख दर्शन हे करून समाधीचं आतमध्ये समाधीमध्ये आपल्याला काय भेटता जाता नाही येणार, दोन तास तरी लागेल. मग आपण बाहेरच चला आता जाऊया इथून. नदी नदीला थोडा फिरत आहे, मग निघतो इथून आपल्याला. आलो आपण एक.
गाडी लावलं तर गाडी पण पार्किंग गाडीची ती तर वरती जरा पाऊस पण पडलाय, चिखल चिखल झालं. मंदिर बंद भेटलं पाहिजे आतमधले. आलं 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 हो, थांबलं. अरे दमला हो, ते कौल राहिला असं. अरे हॅलो, टॅप टॅप टॅप. बाबा मस्त. काम दिवसाची होती इच्छा, आज झाली ती पूर्ण. आलो मी डोंगरावर एकविराच्या दर्शनाला. हॅलो बा, कोण नाही आहे कोणाचा? चला चला पळा चला मध्ये करून नाही देणार. आणि इच्छा होती एक दोन दोन तीन महिने तरी यायची इच्छा होती आईकडं, आणि फायनली पोचलो. काय झालं का गाडी नाही, कसं तरी यायचं. आज लकीली आपली भेट झाली आणि सकाळी सकाळीच आपल्याला फोन आला की निघायचं आहे, तर आलो आपण. आलो आपण आई माऊलीचा उदो उदो. दिसतंय दिसतंय का माणसं येतात ना. मस्त झालं आपलं दर्शन. आता जायचं जेवायला, चला मग.
आईची माया मावरी, माझे आईची माया मावरी.
आई माऊलीचा उदो उदो. तर आयुष्य झालंय, बॅटरी मी सहा पर्सेंट आहे. आता पुढचं खावायचं आहे ते कसं दाखवायचं समजत नाही. ज्याने आणलं त्यांच्या बरोबर दाखवतो तुम्हाला, कोणच्या बरोबर आलं त्यांच्याच मोबाईलशी शूट करू. मस्त. आता वरती चढताना दम लागत होता, दर्शन वगैरे झालं, आता बरं वाटतंय. थंडावा लागतंय. मगाशी तर लय गरम होत होता वरती चढताना, जाम गरम नाही.